Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
सर्वपित्री अमावस्येला घातले भ्रष्टाचारात दोषी असणाऱ्यांचे श्राद्ध. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आंदोलनाने वेधले लक्ष. महापालिकेच्या प्रवेशद्वारी दिला पुरणपोळी, खीर, आमटी, पापडाचा नैवेद्य. धुळ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्वपित्री अमावस्येला अनोखे आंदोलन करण्यात आले. महापालिकेच्या प्रवेशद्वारावर पुरणपोळी, खीर, आमटी, पापड, कुरडईचा नैवेद्य गौरी पेटवून आगारी देऊन देण्यात आला. धुळ्यात राबविण्यात आलेल्या योजनांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराला दोषी असणाऱ्यांचे हे सामूहिक श्राद्ध असल्याचे आंदोलकांनी सांगितले. धुळ्यात शेकडो कोटींचा निधी आला, परंतु त्या तुलनेत पाहिजे तसे काम झाले नाही. योजना फोल ठरल्यात. अनेकांनी एकत्र मिळून पालिकेला भ्रष्टाचाराचे कुरण बनवले. रस्ते, पाणी, वीज या मूलभूत सुविधा देखील पालिकेतील सत्ताधारी पुरवू शकले नाहीत. दररोज पाणी देऊ असे सांगणाऱ्यांचे दावेच्या दावे फोल ठरले. भूखंडातील गैरव्यवहार, बेकायदेशीर नोकर भरती, नियमबाह्य पदोन्नती, बंद पडलेले पथदिवे, मालमत्ता कराचा शंभर कोटींचा भ्रष्टाचार असे अनेक मुद्दे पुढे करून आंदोलकांनी पालिकेतील सत्ताधारी भाजपा आणि आजी माजी आमदार खासदारांवर थेट आरोप केलेत. भ्रष्टाचारात यांचाही सहभाग असल्याचे आंदोलकांचे म्हणणे आहे.
अरे श्राद्ध घाला, श्राद्ध घाला, अरे श्राद्ध घाला, श्राद्ध घाला.
भ्रष्टाचारांना सामूहिक श्राद्धाचा नैवेद्य देतानाच अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांना देव सुबुद्धी देवो अशी प्रार्थनाही करण्यात आली. यावेळी महेश मिस्त्री, हिलाल माळी, अतुल सोनवणे, किरण जोंधळे, प्राध्यापक शरद पाटील, डॉक्टर सुशील महाजन, धीरज पाटील, भरत मोरे, संदीप सूर्यवंशी, भटू गवळी, कैलास मराठे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.